आंबिवली गावची ग्रामदेवता. हे बघा, सुंदर असा नजारा दिसतो आंबिवली गावचा. सर्व इकडे मित्रांनो ना खूप जुन्या पद्धतीचं घर आहे आणि इकडे बघा चिमण्याचं घरट आहे ना.
<laughs>
हो, सुंदर चिमण्याचं घरट आहे एकदम. याच्यामध्ये आहेत पिल्लं कसं काय,
नाही नाही लावला असेल वाटतंय.
फक्त लावून ठेवलेलं आहे काय, म्हणजे बनवलेलं आहे?
हा, ते नाही ते पडतं ना जेव्हा सुगरंती सोडून जातं ना घरटा, मग वरून पडतो कधीतरी, मग लोक आणतात ना.
हा हा समजलं, म्हणजे झाडावरती असलं की.
हा.
हे बघा, हे चाललेच आहेत लावाय घेऊन. अरे कुठं चाललं आता? नाचणी लावायला काय? नाचणी आहे. हे बघा, हे चालले सर्व. आई हे काय आहे याच्यामध्ये, हे काय बोलताय याला?
नाचणीच नाही.
चिरडा, लाल चिरडा.
लाल. हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तवी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो तुम्ही बघताय आपण आंबोली गावामध्ये आलोय. हे सतीशदादाचं घर आहे, इकडे सतीश दादा आहेत, इकडे अण्णा आहे
नमस्कार.
नमस्कार.
आणि इकडे किरण दादा आहे. आपण आता गाव फिरायला जातो ना सतीशदा?
आज आपण गाव फिरूया. काल मस्त पार्टी केली रानामधली. आज आम्ही चाललोय रानात, गावात फिरायला. तर सगळ्यात पहिला आपले ग्रामदेवता मामादेवी तिचं मंदिर आहे, आमच्या घराच्या वरतीच आहे. इथे आपण जाऊ, नंतर गाव फिरू. त्यानिमित्ताने आपलं गाव बघायला मिळेल, मजा येईल.
हा.
तर आता पहिले आपण ग्रामदेवताचं मंदिर आहे ना तिकडे जाणार होतो, वरतीच आहे मला वाटते.
हो
तर चला निघूया ना आपण, चला.
हो हो. चला.
आपण गावात फिरायला जातोय, आपण पहिले शॉर्टकट रस्त्याने जातोय, नंतर गावातून येणार आहोत. आणि इकडे घर आहे सतीश दादा, पाठीमागून अण्णा येतोय, किरण दादा येतोय, पुढे सतीश दादा आहे.
मस्त सुरू आहे.
या टेकडीवरनं चढताना मजा वाटते खूप.
आता पाऊस पडल्यामुळे वॉटरफॉल मस्त
इकडे बघा काजूची वगैरे झाडं आहेत, काजू, आंबा. आणि इकडे वरती ग्रामदेवताचं मंदिर आहे.
हा मित्र आपला परेशचं घर आहे. हा इकडे
हे बघ इकडनं ग्रामदेवताचं मंदिर दिसतंय इकडनं.
मध्ये तो पाच मिनिटात पोहोचतो.
इकडनं शॉर्टकट आहे काय?
हो, हा शॉर्टकट आम्हाला.
हम्म, इकडे दिसतोय मंदिर.
गावचे रस्ते, बांध मस्त वाटत.
हा इकडे पराय वाटतं.
पाणी अनलिमिटेड आहे आमच्याकडे.
हा बघा परा वाहतोय बघा
ओव्हरफ्लो
इकडे, परा मस्त वाहतोय इकडनं.
पाणी ओव्हरफ्लो.
इकडनं परा वाहतोय. इथे केलीची झाडं आहेत.
छत्री पडली मस्त.
हे छत्री पडली. हम्म, हा बघा रामदेवताचं मंदिर पूर्ण डोंगराच्या वरतीच आहे ना सर्व टोकार.
वरती मंदिर आहे. इकडे गेलो असतो पण आपला टाइम होता.
वा इकडनं अण्णा येतोय.
हा मांजूर पण आला.
इकडनं गाव बघा दिसतोय पूर्ण.
त्या पुढे आला, इकडं आला.
टाकी भरली पूर्ण आहे. हे मनीमेव पण आली आहे.
कुठं आली ती?
हम्म हे बघा इकडे मस्त की नदी पण वाहते. खूप सुंदर दृश्य इकडचं बघण्यासारखं आहे. आपला सतीश दादा दाखवत असतो ते प्रत्येक व्हिडिओ माध्यमातून आपलं त्याचं गाव, त्या प्रत्यक्ष बघण्यात खूप मजा येते. बघा सर्व पाण्याचा खलखलाट भारी वाटतं बघायला पण.
रस्त्याला रस्त्याला जनते
हम्म तिकडे तेव्हा हाही काम पण करतायत मला वाटतं. आणि हा इकडनं धबधबा येतो वरतून, तिकडनं बघा वॉटरफॉल. आणि इकडे बघा नदी वाहते मस्त इथे, खतरनाक दिसतोय.
अरे ना
हा एक नंबर मजा येते खूप. पाणी कसं वाहतंय धुल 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 धुल.
आणि मस्त बसायला पाणी बिणी.
हा आता आपण ना आता नदी जवळ नाही का, इकडे देव आहे, देऊळ आहे ग्रामदेवतेचं.
हो इकडे हा ह्याला देवळा ह्याला देवळाचा कड्या बोलतात.
आता ग्रामदेवतेच्या मंदिरात जायचं ना. हा
वरती वॉटरफॉल दिसतो ना तिथून, तर तिथून पाणी एकदम स्ट्रेट खाली येते, खाली खोल आहे आणि तिथे आपण जाऊ शकतो, खाली तळापर्यंत जाऊ शकतो.
हा हा
त्याच्या वरती पण जायला वरती पण जायला रस्ता आहे.
तिकडे वरती नाही जाऊ शकत ना.
कधीतरी नेक्स्ट टाइम जाऊया आपण, फुरसत मध्ये जाऊया कधीतरी.
ओके ओके. हम्म सर्व इकडे बाई हिरवीगार अशी झाडी वाढली आहे मस्त की. हे चाफ्याचं झाड आहे ना हा?
हो
काय झालं हो.
हम्म.
लय जुना आहे, शंभर वर्षाच्या वरती असेल जुना.
काय बोलतोय?
वादळामध्ये तुटला, खूप मोठा होता.
हा शंभर वर्ष जुना आहे ना?
जास्त
अरे जास्त. आणि इकडे बघ टाकी पूर्ण भरून चालली पाण्याची.
ओव्हरफ्लो, पाणी खूप आहे सध्या, पाणी खूप आहे, अनलिमिटेड.
हम्म पाणी भरपूर आहे इकडे.
छत्रुपालचं पाणी आहे अनलिमिटेड.
तिकडे अण्णा फोटो काढतोय वरती देवळाजवळ.
वातावरण चेंज झालं, पावसाचं
बघा अण्णा तिकडे फोटो काढतो मस्त की. आणि आपल्याला तिकडेच जायचं देवळामध्ये.
माझ्या पावसाळ्यात बुजूया भरपूर आहे
हे बघा आपण ना मंदिरामध्ये आलो आता.
वरती मंदिर आहे, ही जुनी टाकी आमची पाण्याची.
इकडे मंदिर बघा पूर्ण पूर्ण गावाच्या वरती डोंगरावरती मस्त की असं मंदिर आहे. आणि तिकडे लावणीवर करताना दिसत आहेत.
खाली बघ किती बकमाली जमले आहे. मी पडलेला असतो ना हा बकमाली, हा डिलिव्हरी बकमाली.
हम्म इकडे भरपूर आहेत. काय बोलतो याला, बकमाली ना? हम्म इकडे मंदिर आहे.
खाली गाव मस्त दिसते इथून, खाली वरून बघूया आपण आता.
इकडे
मंदिरातलं भारी दिसेल.
मंदिर खूप सुंदर दिसतोय. पूर्ण स्टाईलच्या लाद्या लावलेल्या तिकडे.
अरे हा मांजर काढून ठेवतोय पूर्ण.
अरे बाप रे बा, गाव गाव किती सुंदर दिसतोय इकडनं. संपूर्ण घर दिसतंय, अख्खं गाव दिसतोय इकडनं. तिकडे लावणी वगैरे करतात मस्त की शेतामध्ये. आणि तिकडे बघा तिकडे एक विहीर पण दिसते मोठी. हे बघा सुंदर असा नजारा दिसतोय आंबोली गावचा. सतीदादा आपल्याला दाखवत असतो त्याच्या व्हिडिओ मार्फत.
अरे ना
हा एक नंबर खतरनाक वाटतो इकडनं पूर्ण बघायसाठी.
आपण तिकडे गेलो का माहिती आहे, त्यामुळे त्या तिकडे गेलो तिथं त्या हायस्कूल जवळ गेलो, हायस्कूल दिसतंय तिथे गेलेलो, तिथे गेलेलो का आपण पार्टीला.
हा त्या टेकडीवर गेलो तिकडे. हम्म काल पार्टी केली तिकडेच केली ना आपण. हम्म मस्त दिसतो इकडनं. तिकडे जावले गाव पण दिसतोय.
हा जावळेगाव दिसतंय
हम्म खतरनाक नजारा दिसतोय इकडे.
तिकडे सगळं दिसतंय.
आणि हे मंदिर आहे ना,
हा.
हे बघ बापरे ट्रॉफ्या पण मोठमोठ्या ठेवलेल्या आहेत. हम्म हे ट्रॉफ्या पण किती मोठमोठ्या आहेत. चला मंदिरामध्ये जाऊ आपण. तर आपण ना मंदिरामध्ये आलोय.
आणि हे मंदिर आहे ना महामाई देवीचं मंदिर आहे बघा. आणि ही आंबोली गावची आंबोली गावची ग्रामदेवता. ती पालखी पण निघायची नाही देवाची दरवर्षी निघते.
पालखी आमची निघते दरवर्षी, शिमग्यात निघते, गावातच असते.
मग आता गावातच निघते कसं काय?
पूर्वी पूर्ण अगदी तिकडे बागमंडला कोलमंडला तिकडे जायची, हरेश्वर साईडला.
हा, आमच्या साईडला पण यायची तिकडे
आता तिकडे जात नाही, बरेच वर्ष झाले. आता गावातच असते, कारण गावात आता प्रत्येकाच्या घरी बसते पालखी, म्हणजे निवांत, म्हणजे अर्धा तास एक तास असं जेवण असतात प्रत्येकाच्या घरी.
असं. हम्म, कारण पहिले यायची आम्हाला आम्हाला पण माहिती आहे, मी लहान असायचो तेव्हा आमच्याकडे पालखी यायची आंबोलीची. आता मला वाटतं भरपूर वर्ष झाले, नऊ दहा वर्ष झाले असतील येत नाही पालखी.
हो. आणि दररोज सकाळी पुजारी येतात आमचे पाटील बुवा, आणि दररोज इकडे पूजा करतात.
हा, पूजा करतात. तर बघा खूप सुंदर असं ग्रामदैवत आहे, मस्त वाटतं बघायला पण.
शिमग्यात मजा असते.
आणि मंदिर पण एकदम भारी वाटतं बघायसाठी.
हो, शिमग्यात खूप मजा असते.
इकडे बघ बाहेर बघ किती मोठमोठ्या ट्रॉफ्या पण आहेत मारलेल्या. आपले मित्र वगैरे आहेत ना, अक्षय, अजून बघ बरेच जण आहेत ना इकडचे गावातले, सर्व येतात खेळायला.
हो. या अर्ध्याच आहेत, अर्ध्या तर आम्ही अशा इकडे ठेवल्या तिकडे पाठी जुन्या झाल्यात ना.
हा, त्याला गंज लागला असेल ना जुन्या ट्रॉफ्यांना.
हो हो. काय काय जुन्या झाल्या त्या किती आहेत.
भरपूर ट्रॉफ्या तिकडे. आणि बघ मोठमोठे कप आहे तिकडे. हा आपण कुणबी चषक मारलेला दोन हजार अठराचा, आणि पहिल्यांदाच कुणबी चषक मारलेला. मी गेलेलो फायनल बघायला ती.
हो हो.
बघा मोठमोठ्या ट्रॉफ्या ठेवल्या तिकडे
तो हा इथे मारलेला केळशी पाड्यावरती.
केलशी पाट्यावरती ना. आम्ही गेलेलो फायनल बघायला, हाच कप मारलेला तेव्हा तो मस्त की मोठा.
हा,
तर खूप सुंदर असं देऊळ आहे बघा तुम्ही. आणि देवळाच्या बाहेर ना इकडं पूर्ण गाव दिसतोय.
हे बाई नवीन या वर्षीच आहे.
हे या वर्षीची
या वर्षीचे का? हे बघा ह्या वर्षीच नंबर मारलेला आहे.
पेवेकोंडवाल्यांची तिकडचे मग.
मुंबईला मारलेला का?
हा, मुंबईचे आहे.
मुंबईला मारलेला. इकडनं बघ पूर्ण गाव दिसतोय एक नंबर. पाठीमागे देऊळ, इकडे देऊळ आणि तिकडे पूर्ण संपूर्ण गाव दिसतोय. खतरनाक सीन आहे इकडचा. अशी गाव असली ना टेकडीवरती देऊळ असलं ना की मस्त वाटतं व्ह्यू बघायला. बघा खूप सुंदर असा व्ह्यू दिसतो आपल्याला इकडनं. सर्व इकडे शेतीची कामं चालू आहेत. हिरवागार असं शेत दिसतंय आपल्याला, लावणी वगैरे चालू आहे तिकडे.
ते पाहिजे.
चला आता मंदिर बघितलं आपण. आता सतीला कुठं जायचं बघायला आपल्याला? गाव ना, आता गाव बघूया.
आता गाव बघूया.
इकडे मंदिर आहे वरती.
मग नवीन टाकली मग
मी आता गाव बघायला चाललो. इकडे बघा टाकी बघा पूर्ण पाण्याने भरून चालली.
हा पिंपळ वाढला तर मस्त वाटेल.
मस्त वाटेल.
हम्म. चला हे बघ आपल्या तो मांजर पण इथे गाव बघायला आहे, मनी म्याव. चला जाऊया ना.
चला जाऊया. मंदिर बघितलं, दर्शन घेतला.
हा
पिंपळ वाढला ना, मोठा बनवला ना.
जाऊया गावात तरी.
हे बघा गावाकडचे घरं बघा किती सुंदर दिसतात आहे.
काल गेलेलो मी,
बहुतेक तरी घरं वगैरे आहेत ना, हे बघ बंदच आहेत अशी. सर्वजण मुंबईला असतात, फक्त मला वाटतं शेतीची कामं असतात तेव्हाच फक्त गावी येतात.
जास्त मुंबईला
बघा सर्वांच्या इकडे.
सणासुदीला येतात सगळं. गणपतीच्या टायमाला फुल गाव भरतं.
हां, हे बघा,
गणपती आणि होळी
गणपती शिमगा मेन.
सर्व घरं आहेत ना, सर्व घरांना काय काय घरांना कुलूप दिसतंय, काय काय घरांना कडी लावलेली आहे.
दोन सण कोकणातले मोठे मोठे.
आणि ह्या टायमाला शेतीची काम आहेत ना, शेतावर गेले सगळे.
जे घर आहेत ते शेतावर गेले, उघड्या शेतावर.
हा हा हे शेतीची कामं आहेत सर्वांच्याकडे. पण बहुतेक तरी मला वाटते असे हे लावले ते वाड्या बंदच आहेत ना.
हा, हे बंद, ते मुंबईवाले असे दिसतील ना पॅक पुरे.
हा पूर्ण पॅक.
ते तिकडे इकडून चला. आमचा मोठा
मस्त वाटतंय गाव बघायसाठी पण. आणि सुटसुटीत अशी घरं आहेत थोडी, मजा वाटते घरं बघायला पण. हे सर्व बहुतेक तरी कौलारूच घर आहेत ना.
हम्म.
हम्म, कौलारूच घर आहे सर्व इकडे.
हनुमानगड.
हे बघा इकडे ना सुंदर अशी घरं दिसतात आपल्याला इकडे.
फुल अशी माल्याची वाली, माल्याची वाली.
हिला काय म्हणतात?
इथे दोन दोन तीन घर आहेत माळ्यां, माळी आहेत, म्हणजे आडनाव माळी अशी व्याप व्यवसायाने माळी नाही.
मालाची गली. म्हणजे आल्या आहेत का अशा या? हा मालांची घरे. हे बघा इकडे मित्रांनो ना खूप जुन्या पद्धतीचं घर आहे. आणि इकडे बघा चिमण्याचं घरट आहे ना हा.
<laughs>
अहो सुंदर चिमण्याचं घरट आहे एकदम. याच्यामध्ये आहेत पिल्लं कसं काय?
नाही नाही, लावला असेल वाटतंय.
फक्त लावून ठेवलेलं आहे काय, म्हणजे बनवलेलं आहे?
ते नाही, ते पडतं ना जेव्हा सुगरंती सोडून जातं ना घरटा, मग वरून पडतं कधीतरी, मग लोक आणतात ना.
हा हा समजलं, म्हणजे झाडावरती असलं की मस्त वाटतं घर तर बघायला.
हा
आणि जुनी घरं आहेत बघा, खूप जुनी घरं आहेत. हे पण सर्व मुंबईला असतात का काय आहेत गावी?
हा, असं शेतावर गेले.
शेतावर ना. सर्वांचे लावणी चालू आहे ना, त्यामुळे सर्व घरं बहुतेक तरी बंद आहेत आणि अर्धी तरी मुंबईलाच ना.
शेतावर गेले.
हम्म.
म्हणजे ऐंशी टक्के लोकसंख्या मुंबईला आहे आणि फक्त वीस टक्के गावात राहिली आहे. सर्वांना फक्त म्हणजे आपल्याला गावची एक ओढ लागली ती लॉकडाऊनमध्ये, बरोबर ना सतीशदा?
हम्म, बरं.
सर्व लॉकडाऊनमध्ये आलेले, सर्वांना गाव आठवलेलं तेव्हा.
लॉकडाऊनमध्ये गाव भरलेलं पूर्ण.
हा सर्व बोलत होते मुंबईला काय, मुंबई मुंबईला सर्व असतं, सर्व मुंबईला असतं, पण गाव काय असतं तेव्हा लॉकडाऊनमध्ये सर्वांना समजलं. हम्म बघा खूप सुंदर असं वाडी बिडी दिसतात आपल्याला, मजा येते गाव बघायला.
बघतो खाली घातला बघ.
सतीदादा आपल्याला दाखवत असतो नेहमी आंबिवली गाव, पण आंबिवली गाव प्रत्यक्षामध्ये बघितलं ना तर खूप सुंदर आहे, कारण तिकडं सर्वांच्या लावण्या वगैरे चालू आहेत आणि हिरवगार निसर्ग आणि आपल्याला विविध प्रकारचे झाडे बिडी पण बघायला भेटतात आहेत. इकडे बघा, इकडे केलीची पण झाडं आहेत मस्त की. इकडे पूर्ण संपूर्ण गाव आहे तिकडे. आपण तिकडे वरती गेलेलो देवळामध्ये, इकडनं देऊळ दिसतोय.
ते पालखी असतात इकडे.
शेतामध्ये आलेलो आपण. शेतामध्ये बघा तिकडे नांगरणी चालू आहे, इकडे साईडला लावणी मस्त की झाली लावून. इकडे आजी वगैरे काम करतात मस्त की. आणि बहुतेक तरी मला वाटतं बघा सगळीकडे लावणी लावून झाली. मला वाटतं हे मला वाटतं हे दोन शेतं आणि इकडची जागा आहे ना, इथेच फक्त लावणी लावायची राहिली. तर लावणी वगैरे बघायला मजा येते. पहिल्यांदाच लावणी बघतोय मी असे लावतात ते, आणि चिखलामध्ये पहिल्यांदाच उतरलोय. तर चला लावणी बघून घेतली, परत एकदा आपण गाव फिरूया.
ते त्या साईडला अशी माळी नाही आहे, तर गावाला शेती करतात अजून पण माणसं.
हा,
शेती काय सोडलेली नाही, लोक थोडी तरी करतात.
हा
तर गावामध्ये तुम्हाला घरं सगळी बंद दिसतात यासाठी की गावातली लोक शेतावर आहेत सगळी, दिवसभर शेतावर असतात, संध्याकाळी घरी जायचं.
हा
मग हा, आता लावणी इकडची उरकली ना, आता संपत आली लावणी, संपली.
सहा वाजता घरी जायचं. सकाळी सातला येताव, संध्याकाळी सहाला जाताव.
हा, सकाळी सातला येतात, संध्याकाळी डायरेक्ट सहाला घरी.
मग एवढीच बाबा.
लावणी संपली की आराम, मग बेन्नी, मग नंतर काय काय सगळे कामं सुरू असतात.
हा,
वर्षाच्या बारा महिने आराम नाही.
हम्म
काय
वर्षाचे बारा महिने हो,
भरपूर वर्ष झाले असतील ना हे सर्व हे काम करताना?
हो बा, त्या आई मुंबईला होत्या पहिल्या, आता गावाला आल्यात त्या.
हा, म्हणजे येऊन जाऊन गावाकडची कामं उरकायची मुंबईवरून.
हा मला फेमस आहे, मला मल्यातली शेता.
हा,
तिकडे बाग आहे त्या साईडला.
आपण ना तिकडनं मस्त की लावणी वगैरे बघून आलोय. तिकडं नांगरणी पण चालू आहे, लावणी पण करता साईडला. आणि इकडे मस्त की असं पराव होतोय आपल्याला ना. इकडनं असं पूर्ण राऊंड मारून आपण काल जे तिकडे गेलो ना स्मशानाकडे, तिकडनं आपल्याला रोडवरून नंतर मग जायचं आहे गाव बघत बघत.
पाणी पाणी फिरवतं पाणी
आपण पूर्ण आतमधलं गाव बघितलं बहुतेक तरी. इकडे बघा आजोबा बाण घालतायत. हे कसं पाणी अडवायला ना आजोबा
हो, फिरवायला तिकडे शेताला.
पाणी ते फिरवायला
शेताला काय, म्हणजे तिकडनं हे केले काय तिकडनं?
हा हा, चिखल लागतं ना, चिखल करायला लागतं ना.
हा,
सूरजने नांगर पकडला नाही,
सगळं तिकडनं बांध बाण घाल म्हणजे हे केलंय, तिकडनं बाण
उभी उरायचं
त्याचा नांगर असेल ना.
घातलाय, तिकडनं मग आतमध्ये पाणी शेतात सोडणार, बरोबर ना? बघा कसे बांध घालतात. ते खूप मेहनत असते याला, पण हे सवय झालेली आहे म्हणून काय वाटत नाही.
आणि आता मोठ्या होतात.
पर्यंत
तर आम्ही नेक्स्ट टाइम येणार खवली पकडायला.
हे बघा, हा खवली मासे पकडाय ते नदीमध्ये ना भरपूर खवली मासे आहेत. आपण इकडनं आलो आता, त्या देवळावरती होतो आपण.
रस्ता ट्राय करूया, ट्राय करूया.
देवळामध्ये असं पूर्ण गाव गाव बघितला, तिकडनं असं राऊंड मारून इकडनं आलो या रस्त्यावरून. काल आपण पार्टी करायला तिकडे गेलेलो त्या वाड्यावरती वरती. आणि इकडे नदीमध्ये बघा खवली मासे बरे बरेच आहेत, दाखवतो तुम्हाला. दिसतात का खवली मासे आहेत
तर जास्त
इकडे? बरेच दिसतात आपल्या खवली मासे.
खायला
आणि बाई
हम्म,
सगळा टाकायचं त्याच्यापर्यंत तर खास बोलतो आम्ही संपर्क
मस्त आहे की. इकडे पण नांगरणी करतात ती बघा, लावणी वगैरे झाली बहुतेक इथे. सर्व इकडे कामं उरकून घेत आहेत बहुतेक जण मुंबईवरून आले आहेत लावणी करण्यासाठी. हे बघा आहे चाललेत आहेत लावाय घेऊन. अरे कुठं चालला आता? नाचणी लावायला काय? नाचणी आहे हे बघा, आहे चालल्यात सर्व. आई हे काय याच्यामध्ये, हे काय बोलताय याला?
हे चिरडा, लाल चिरडा.
नाचणीचं नाही
लाल चिरडा. ही भाजी आहे काय, कशी काय?
नाही नाही, लावायची फुलं येतात.
फुलं येतात काय?
हो हो.
बघा ही लाल चिरडा आहे.
लाल तिरडा आहे
चालल्यात तीन आई आहेत ना, चालल्यात आता लावण्यासाठी चालल्यात झाडं.
टोपो घेऊन.
खतरनाक मजा वाटते, खतरनाक गाव वाटतोय. इकडनं नजारा बघा का वाटतो गावाकडचा. तिकडचा संपूर्ण वरती देऊळ, देवळाच्या खालती घरं, घराच्या खालती बघितलं तर लावणी चालू आहे. आणि इकडे परे वगैरे वाहतात मस्त आहे की. खतरनाक नजारा वाटतोय.
पहिली ट्रिप आपण ह्या जुलै.
हे बघा आपण गाव फिरून आलोय आणि आता परत एकदा घरी चाललोय. आणि इकडे बघा आपल्याला मस्त आहे की मौजे आंबोली ग्राम विकास मंडळ, इकडे आपल्याला बोर्ड दिसतोय, जमीन जागा विकणे बंद. कारण आहेत ना आता आपली सर्व गावची जी मंडळी आहे ना बहुतेक तरी मुंबईला जाते आणि मुंबईला जाऊन ना सर्व जागा वगैरे विकून सर्व मुंबईला स्थायिक होतात आहेत. कारण कसं माहिती आहे, जर आपण जागा जमीन विकल्या ना तर शेती होणार कशी?
आणि शेती नाही झाली तर धान्य भेटणार कुठून आपल्याला? तर बहुतेक जण गाव सोडून जातात आहेत. त्यासाठी ना एक चांगला योग्य असा निर्णय घेतलेला आहे आंबोलीकरांनी, बरोबर ना दादा?
बरोबर.
कारण कसं माहिती आहे, गावाला दिवसेंदिवस लोक विसरत चाललेत आहेत.
आमच्या गाव बरोबर
बहुतेक तरी जातात मुंबईला स्थायिक होतात. फक्त त्यांना आठवण जेव्हा आलेली कधी लॉकडाऊनमध्ये, लॉकडाऊनमध्ये सर्वांचे डोले उघडलेले.
बरोबर.
ज्या टायमामध्ये मुंबईला कुठला व्यवसाय नाही चालू होता का खाण्याचे वांदे झाले ना, तेव्हा सर्व गावाकडची आठवण काढत होती, बरोबर ना दादा?
काम चालू आहे.
हो.
हो.
तर बघा एक मस्त आहे की खरोखर उत्तम उदाहरण बघायला भेटलं आपल्याला. कारण असे प्रत्येक इकडे गावामध्ये जर असा निर्णय घेतला ना, ठोस निर्णय की जागा विकायच्या नाही.
आमच्या गावी सध्या
आपण बहुतेक इकडे बघतोय दुसऱ्या गावामध्ये दुसऱ्या त्या कंपन्या नवीन ओपन होत आहेत, जागा विकताय, जागा विकल्याच्या नंतर थोड्या वर्षांनी त्यांना पश्चाताप होतोय.
ना, पण ते काय माहिती आहे का, एक हे एक वस्तुस्थिती आहे की ज्या गावामध्ये गटतट नाहीत ना त्या गावामध्ये असे निर्णय होतात.
हां
त्या गावामध्ये गटतट आहेत ना, समोरच्या ज्या असतात ना गट, ते मग अडून नडतात.
हां
आणि प्रत्येक गावामध्ये ही पण परिस्थिती आहे, सत्य परिस्थिती आहे कोकणामधली की गावात गटतट त्याच्यामुळे आहेत ना गावांचा विकास रोखला गेला आहे.
हां
म्हणजे जमिनी कोण पण घेत आहे, कोणी बाहेरून येतोय.
रोखला गेला, बरोबर.
हे गावात पहिले सगळे एकी झाली पाहिजे तरच ते होईल. आणि आमच्या गावात आहे, त्याच्यामुळे ते हे असे डिसिजन होतात. नाही तर काही गावामध्ये असे डिसिजन होऊ शकत नाही, कारण प्रत्येकजण स्वतःला राजा समजतो, आमची पार्टी कमी घेणारच नाही आम्ही, असा विषय असतो.
डिसिजन होत नाही, बरोबर. हां तर बघा खूप सुंदर गाव दिसतोय आणि गावामधल्या एक ठोस निर्णय घेतलेला आहे की जमिनी विकायच्या नाही, हा मस्त निर्णय आहे. तर आपण घरी जातोय परत एकदा. इकडनं आपल्याला आता राईट मारायचं ना आतमध्ये जाताना, इकडनं राईट मारायचं, वरती आपलं घर आहे तिकडे.
हो.
तर पुन्हा एकदा आपण आता घरी येतोय. पूर्ण गाव मस्त फिरलो आहे आणि गा गावचा नजारा एक नंबर वाटला आपल्याला बघायला. हे बा मनीम्याव आपली वाट बघते. आपला मांजर नाही ना?
कुठे गेला? गायब झाला वाटतं मांजर.
ना आपला मांजर नाही. हा बघा इकडनं सतीदादा नेहमी येत असतो, इकडनं व्हिडिओ सतीदादाची दिसते आणि सतीदादाचं घर तिकडे आहे. आपण इकडनंच मग अशी गेलेलो. तर परत एकदा घरी परतलोय. खूप सुंदर वाटलं गाव बघायला पण आणि मजा आली. तर मित्रांनो पुन्हा एकदा आपण परतलोय, पूर्ण गाव फिरून आलोय सतीदाच्या घरी. खतरनाक गाव वाटतो कारण सर्व इकडं ना हिरवगार रान, डोंगरावरती देऊळ आणि त्याच्यावरती खालती वस्ती म्हणजे आंबोलीकरांची वस्ती, त्याच्यानंतर खालती शेतं म्हणजे लावणी वगैरे चालू आहे, तिकडं रोड, रोडच्या पा पलीकडे खाडी आणि खतरनाक दृश्य वाटतो बघण्यासाठी. आणि आता नदी परे वगैरे वाहतात ना, खतरनाक मजा वाटली बघायला. तर मित्रांनो कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करत जाईन. तर आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.